उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
महाराष्ट्रातील सर्व गलाय बांधवांना माझा नमस्कार. मी अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनच्या राष्ट्रीय संचालक नंदकुमार शिवास जंजे. गेल्या दीडशे वर्षापासून इतिहासात पहिल्यांदाच गलाय बांधवाचा असा प्रकारची एकजुटता, जागरूकता आणि आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी ताकद आणि प्रोत्साहन गेले काही दिवसापासून अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून केले गेले आहे. ही संघर्षाची ठिणगी पेटवणारे अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष मान्य श्री अनिल भाऊ पाटील, तसेच राष्ट्रीय महासचिव मान्य शंकरशेठ पवार, राष्ट्रीय सचिव मान्य श्री किरण शेठ हसबे, संरक्षक चंडीगड माननीय गणेश इनामदार, संरक्षक महाराष्ट्राचे माननीय राजाराम देशमुख या सर्व माननीय व्यक्तिमत्वामुळे हे सर्व शक्य झाले आहे. येणाऱ्या आठ मे रोजी चलो दिल्ली या कार्यक्रमासाठी मध्य प्रदेशमधून मोठ्या प्रमाणात गलाई बांधव उपस्थित राहणार आहेत. मध्य प्रदेश प्रमाणे सर्व राज्यातील गलाई बांधवांना आव्हान आहे की आठ मे दोन हजार पंचवीस मे रोजी स्थल जवाहरलाल नेहरू स्टेडियम, दिल्ली येथे बहुसंख्येने उपस्थित राहायचं आहे. उठ गलाय बांधव जागा हो, चलो दिल्ली महामेळावाला तुट धागा हो. हा माझी नम्र विनंती आहे. आपण सर्वांनी आठ तारखेला उपस्थित राहायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. अकरावी व बारावी science, J E E, C E T, NEET आणि एन डी एसाठी चौदा वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग, उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.